कथेचं नाव आहे प्रेम माणसांना बदलते. प्रेम आंधळं असतं असं म्हणतात, पण कधी कधी हे आंधळं प्रेम चुकीच्या माणसाचे डोळेही उघडते. खरं तर प्रेम आंधळं नसतं, प्रेम करणारे आंधळे असतात. कदाचित एक दिवस आपल्यात सगळं नीट होईल या विचाराने समोरच्या व्यक्तीच्या चुकांकडे दुर्लक्ष करत राहतात आणि नातं वाचवण्याचा प्रयत्न करत राहतात. पण फक्त नातं असणं पुरेसे नसून त्या नात्यात प्रेम असणं सगळ्यात महत्त्वाचं असतं. सर्व जगाशी भांडून विनिताने तन्मयशी लग्न केलं. विनिता आणि तन्मय यांचे एकमेकांवर प्रेम होते. ते 4 वर्षापासून रिलेशनशिपमध्ये होते. त्यानंतर दोघांनी लग्न करण्याचा निर्णय घेतला. पण सगळ्यात मोठं आव्हान होतं घरच्यांना पटवणं. तन्मयच्या घरी फक्त आई आणि एक लहान बहीण होती. तन्मयला वडील नव्हते, त्यामुळे आईला पटवणं त्याला थोडे सोपे होते. पण विनिताच्या घरच्यांना ते इतक्या सहजासहजी मान्य होणार नव्हते. विनिताने समजवण्याचा आटोकाट प्रयत्न केला, पण तिच्या घरच्यांना ते मान्य नव्हते. तिचे घरचे लोक तिच्यावर नाराज झाले आणि म्हणाले की तुला लग्न करायचे असेल तर कर, पण यापुढे आमच्या दारात येऊ नको. ही गोष्ट तिने तन्मयला सांगितली. तन्मय म्हणाला की जर तू माझ्यावर खरंच प्रेम करतेस तर मी सदैव तुझ्या सोबत आहे. मी तुझ्या प्रत्येक प्रसंगात सोबत असेन. विनिताने यावर खूप विचार केला. तिने विचार केला की जर तिने तन्मयशी लग्न केले नाही तर उद्या तिचे घरचे तिचे कुठेतरी लग्न करून देतील, पण ती इतर कोणासोबतही आनंदी राहणार नाही, कारण तिचे प्रेम तन्मयवर होते. त्याच्याशिवाय जगण्याचा विचारही करत नाही. आणि तिने तन्मयशी लग्न केलं तर उद्या तिच्या घरच्यांनाही दिसेल की ती तन्मयसोबत किती आनंदी आहे. मग कदाचित तिच्या घरातील लोकही त्यांच्या नात्याला मान्यता देतील. त्यामुळे विनिता तन्मयशी लग्न करायचं ठरवते आणि तिचं घर सोडते. आता त्यांच्या लग्नाला 1 वर्ष झाले आहे. सर्व काही ठीक चालले होते. मग असे झाले की तन्मयच्या इलेक्ट्रिक कंपनीत काम करायचा, ती काही कारणास्तव बंद पडली आणि तन्मयची नोकरी गेली. या सगळ्यानंतर त्याच्या घरात खूप कठीण दिवस येत होते. तन्मय दुसरी नोकरी शोधत होता, पण कुठेही काही काम होत नव्हते. विनिता ब्युटी पार्लर चालवायची आणि त्यातून आलेल्या पैशातून घर चालवायची. तन्मय खूप अस्वस्थ होऊ लागला. तो रोज संध्याकाळी दारू पिऊन घरी यायचा आणि घरात गोंधळ घालायचा. विनिता त्याला इतकं समजवायची की असं करू नकोस, सगळं ठीक होईल, तुला लवकरच नोकरी मिळेल. पण तन्मय तिला शिवीगाळी करून हाकलून द्यायचा. या सगळ्यांमुळे विनिता सुद्धा खूप अस्वस्थ झाली होती की मी सर्व काही सोडून लग्न केले आणि आता हे सगळं घडत आहे. तिला तिच्या आई वडिलांची आठवण येऊ लागली, पण ती त्यांच्याशी बोलूही शकत नव्हती. स्वतःहून घरून निघून आली होती. 1 महिना झाला होता, काही ठीक होत नव्हते. तन्मय रोज दारू पिऊन यायचा आणि घरात गोंधळ घालायचा. त्याच्या आई आणि बहिणीने त्याला खूप समजावले. विनिताही स्वतःहून तन्मयसाठी नोकरी शोधत होती. एकदा तर विनिताला तन्मयची इलेक्ट्रिक दुकानात नोकरी लागली, पण तिथं त्याला ते आवडत नाही आणि 15 दिवसात ती नोकरी सोडून दिली. एवढं होईने विनिता तन्मयशी प्रेमाने वागायची. तन्मय दिवसभर घरीच असायचा आणि विनिता दिवसभर ब्युटी पार्लरमध्ये काम करायची. संध्याकाळी घरी आल्यावर सगळ्यांसाठी जेवण बनवायची आणि घरची कामं करायची. तन्मय आता विनिताशी फारसं बोलतही नव्हता. विनिताशी वाटेल ते करायचे. असेच बरेच दिवस निघून गेले होते. तन्मयला बघितले की विनिता कधी त्याच्याकडे तक्रार करत नसे, तरी ती मूकपणे घर सांभाळून घ्यायची. तन्मयला हे सगळं बघून खूप वाईट वाटत होतं. लग्नानंतर त्याने काही सुख दिलं नाही. विनिता तिचीही काही स्वप्ने असतील, इच्छा असतील. या सगळ्यांचा विचार करून एके दिवशी तो विनिताला म्हणाला की मला काही पैसे हवे आहेत, तू देऊ शकते का? विनिताने तन्मयकडे काहीच मागितले नाही आणि तिने तिचे वाचवलेले 20,000 रुपये तन्मयला दिले. तन्मय दुसऱ्या दिवशी कोणालाही न सांगता घराबाहेर गेला. सलग काही दिवस तो रोज कुठेतरी जायचा. तो कुठे आहे आणि काय करतो हे त्याने घरी कोणालाच सांगितले नाही. आणि घरी काही दिवस राहिल्यावर तो म्हणाला की उद्या सगळ्यांना माझ्यासोबत कुठेतरी यायचे आहे. विनिता म्हणाली, मी नाही जाऊ शकत, मला ब्युटी पार्लरला जायचे आहे. तन्मय तिला प्रेमाने सांगतो की उद्या ब्युटी पार्लर बंद होणार आहे आणि तू माझ्यासोबत चल. विनिता म्हणाले, ठीक आहे. दुसऱ्या दिवशी तन्मय त्याची आई, बहीण आणि पत्नीला घेऊन एका दुकानात गेला. तिथे त्याने सांगितले की त्याने एक छोटेसे इलेक्ट्रॉनिक्सचे दुकान उघडले आहे, ज्यात अजून फारसा स्टॉक नाहीये, पण ते दुकान सुरू करायला पुरेसे आहे. आज त्याचे उद्घाटन आहे, जे दुकान म्हणूनच मी तुम्हाला आणले आहे. तेव्हा विनिताला समजले की तन्मय काय म्हणायचा. इतके दिवस तो दुकानाच्या कामात व्यस्त होता. तेव्हा विनिताने विचारले, एवढे पैसे कुठून आणले? तन्मयने सांगितले की 20,000 दिले आहेस, बाकीचे काही मित्रांकडून उसने घेतले आहेत, ते हळूहळू परत करीन. हे सर्व पाहून तन्मयची आई, बहीण आणि विनिता यांना खूप आनंद झाला. विनिताला बरे वाटले की तन्मय आता बदलतोय, त्याला आता कुटुंबाच्या जबाबदाऱ्या कळत आहेत. आता तन्मय आणि विनिता दोघेही आपापल्या परीने चांगले काम करत होते आणि वर्षभरात तन्मयचे स्टोअर खूप वाढले. मग त्याने सर्वांचे कर्ज परत केले. विनिताच्या प्रेमाने तन्मयला पूर्णपणे बदलून टाकले होते आणि आता त्यांचे कुटुंब श्रीमंत आणि सुखी कुटुंब होते. प्रेम ही एक कल्पना आहे जे मनापासून नाही तर मनापासून असते. प्रेम हे अनेक भावनांनी बनलेले असते, ज्यामध्ये विविध विचारांचा समावेश असतो. प्रेम हळूहळू स्नेहातून आनंदाकडे जाते. हे एक मजबूत आकर्षण आणि वैयक्तिक कनेक्शनची भावना आहे, जी तिला इतर सर्व विसरून त्याच्याबरोबर जाण्यास प्रवृत्त करते. विनिताने तन्मयची साथ न सोडता कठीण परिस्थितीमध्ये त्याच्या पाठी उभी राहिली आणि त्याला सावरण्यासाठी वेळ दिले. असंच आपण आपल्या ज्या व्यक्तीवर प्रेम करतो आहे, तो जरी मार्ग भरकटला असेल तर त्याला परत आपण चांगल्या मार्गावर आणण्यासाठी प्रयत्न केले पाहिजे, त्याला वेळ दिला पाहिजे. कथा कशी वाटली नक्कीच कळवावे.